तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार आणि VINODKUMAR MANE MANEguruji या माझ्या educational, motivational, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण एक म्हण अभ्यासून घेणार आहोत. मराठीतील एक म्हण जी आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. तर मित्रांनो, मराठी भाषेमध्ये अनेक म्हणी आहेत, तुम्ही वाचल्या असतील. तर ज्या जीवनातील सत्य आणि मानवी स्वभावाचे सूक्ष्म निरीक्षण दर्शवत असतात, यापैकीच लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण ही म्हण अशीच आहे. आणि जीवन ढोंगीपणा आणि कथनी करणीतील विरोधाभास यावर टीका करणारी म्हण आहे. मित्रांनो, आज आपण या म्हणीचा सखोल अर्थ समजून घेणार आहोत आणि ती आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी लागू होते ते देखील आज आपण अभ्यासून घेणार आहोत, पाहणार आहोत. मित्रांनो, या म्हणीचा शब्दशः अर्थ असा आहे की जो व्यक्ती दुसऱ्यांना ज्ञानाच्या आणि नीतिमत्तेच्या गोष्टी शिकवतो तो स्वतः मात्र त्या गोष्टीपासून कोरडा असतो. मित्रांनो, येथे ब्रह्मज्ञान हे आध्यात्मिक ज्ञानाचं प्रतीक आहे, पण ते कोणत्याही प्रकारच्या उच्च विचारांना किंवा नैतिक मूल्यांना लागू होते. तर कोरडा पाषाण, कोरडा पाषाण म्हणजे काय? तर भावनाहीन निर्जीव दगड, ज्याला कोणत्याही प्रकारच्या भावना नाहीत आणि दगडाला भावना नसतात, तो निर्जीव असतो. म्हणजेच ज्यांच्या बोलण्यामध्ये उच्च आदर्श तत्वे आहेत, पण त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये त्याचा अभाव आहे, अशा व्यक्तीसाठी आपण ही म्हण वापरतो. मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर ही म्हण अशा व्यक्तीवर टीका करते जे इतरांना उपदेश देतात पण स्वतःच्या उपदेशाचे पालन करीत नाही, स्वतःच्या उपदेशाचे अजिबात पालन करत नाही. ते बोलण्यामध्ये खूप हुशार असतात पण त्यांच्या कृतीत काहीच दम नसतो. म्हणजेच काय, तर कथनी आणि करणीमध्ये फरक असतो. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये असे अनेक लोक भेटतात आपल्याला. समाजामध्ये असे अनेक लोक आपल्याला भेटतात, ते मोठ्या आवाजामध्ये, जोर जोरामध्ये नैतिकतेवर, सचोटीवर, प्रामाणिकपणावर भाषण देतात, नेहमी बोलत असतात आणि ते आपल्याला सांगतात की खोटं बोलू नये, लाच घेऊ नये, गरिबांना मदत करावी, आपले काम प्रामाणिक करावे, वेळेचे बंधन पाळावे. त्यांचे हे बोलणे इतके प्रभावी असते की आपण त्यांच्यावर डोळे मिटून विश्वास ठेवतो.
डोळे मिटून विश्वास ठेवतो आणि आपल्याला वाटतं की नाही नाही नाही, हा व्यक्ती खूपच म्हणजे चांगला आहे आणि जसा बोलतो आहे अगदी तसाच करतो आहे. पण जेव्हा आपण त्याच्या स्वतःच्या जीवनाकडे पाहतो, तेव्हा आपल्याला लक्षात येते, अरे त्यांनी सांगितलेल्या एकाही गोष्टीचे तो पालन करत नाही. त्याच्या बोलण्याचा एक मुखवटा असतो आणि त्याच्या वागण्याचा दुसरा. मित्रांनो, ही म्हण जी आहे तर ही केवळ आध्यात्मिक किंवा नैतिक उपदेशापुरती मर्यादित नाही आहे. तिचा वापर अनेक क्षेत्रामध्ये होतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होतो. उदाहरणादाखल जर आपल्याला सांगायचं असेल तर समजा एक आरोग्य तज्ज्ञ आहे आणि तो आरोग्य तज्ज्ञ लोकांना नेहमी सांगत असेल की बाबांनो पौष्टिक आहार घ्या, जंक फूड खाऊ नका, असा तो सल्ला देतो. पण स्वतःच एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन तो पिझ्झा आणि बर्गर खातो असेल तर ते ह्या म्हणीचे उत्तम उदाहरण आपल्याला देता येईल. किंवा तसेच एक शिक्षक आहे आणि जो विद्यार्थ्यांना वेळेचं महत्त्व शिकवतो, टाइम is मनी शिकवतो, पण स्वतःच त्याचे पालन करत नाही किंवा तोच स्वतः शाळेमध्ये उशिरा येतो. जो विद्यार्थ्यांना शाळेमध्ये नेहमी सांगतो की बाबांनो शालेय कोडमध्ये या, शालेय ड्रेसमध्ये या, आणि स्वतःच युनिफॉर्मवर न येता जर तो जीन्स टी शर्ट वर येत असेल, स्पोर्टचे शूज घालत असेल तर तो कोरडा पाषाण ठरतो. एखादा राजकारणी किंवा एखादा नेताजी जो भ्रष्टाचार संपवण्याचे वचन देतो पण स्वतःच त्या भ्रष्टाचारामध्ये गुंतलेला असतो, तो कोरडा पाषाण ठरतो. जो स्वतःच विद्यार्थ्यांना किंवा इतरांना तंबाखू खाऊ नये, नशिल्या पदार्थाचं सेवन करू नये असं सांगत असेल, पण स्वतःच तो तंबाखू खात असेल, नशिल्या पदार्थांचं सेवन करत असेल तर तो कोरडा पाषाण ठरतो. आता मित्रांनो, हे असे का होते? तर याचं कारण मानवी स्वभावामध्ये दडलेलं आहे. अनेकदा लोकांना स्वतःला आदर्श आणि ज्ञानी दाखवायचं असतं की मी आदर्श आहे, मी ज्ञानी आहे, हे त्यांना दाखवायचं असतं. त्यांना स्वतःच्या चुका मान्य नसतात आणि म्हणून ते इतरांना उपदेश देऊन स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. ते स्वतःच्या कमकुवतपणा आणि अपयशावर पांघरूण घालण्यासाठी इतरांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात. हा एक प्रकारचा मानसिक बचाव असतो. मित्रांनो, हा ढोंगीपणा आणि या ढोंगीपणामुळे समाजाचे फार मोठे नुकसान होत असते.
जेव्हा लोकांना कळते की बोलणारे आणि वागणारे एक नाहीत, तेव्हा त्यांचा विश्वास उडतो. समाजात एक प्रकारचा संशय आणि अविश्वास पसरतो. जे लोक खऱ्या अर्थाने चांगले काम करतात त्यांच्यावरही लोक संशय घेऊ लागतात. तुम्हाला लक्षात येत असेल की किंवा लक्षात घ्या मित्रांनो, समाजामध्ये असे लोक आहेत जे खऱ्या अर्थानं चांगले काम करतात, त्यांच्यावरही या लोकांमुळे लोक संशय घेऊ लागतात आणि त्यामुळे समाजाची नैतिक व्यवस्था कमकुवत होते. मित्रांनो, हा ढोंगीपणा केवळ मोठ्या गोष्टीपुरता मर्यादित नाही, तो आपल्या रोजच्या जीवनामध्येही दिसतो. तुम्ही एखाद्या कार्यालयामध्ये, एखाद्या शाळेमध्ये किंवा कुठेतरी कामाला असाल तर अशा वेळेला मात्र असे लोक त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसत असतात. तर मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण मुलांना मोठ्यांचा आदर करा असं सांगतात, पण स्वतःच आपल्या आईवडिलांशी वाईट वागतात. काही लोक पर्यावरणाचं रक्षण करा, संरक्षण करा असं मोठमोठ्यानं बोलतात, सांगतात, पण रस्त्यावर स्वतःच जाऊन कचरा फेकतात. असे वागणे म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, बरोबर ना मित्रांनो? हेच या म्हणीचे मूर्तिमंत उदाहरण आहे जे मी आता तुम्हाला सांगितलंय. या म्हणीचा उपयोग केवळ टीका करण्यासाठी नाही आहे, तर स्वतः त्याचा व्यक्तीनं आत्मपरीक्षण करण्यासाठीही या म्हणीचा वापर करता येतो. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीनं स्वतःला विचारायला हवे. काय विचारायला हवे? तर मी जे बोलतो, मी जसे बोलतो तसे वागतो का? मी जे इतरांना उपदेश देतो ते माझ्या जीवनात किती लागू होतात? हे आत्मपरीक्षण आपल्याला एक चांगला माणूस बनवण्यासाठी मदत करते. मित्रांनो, जेव्हा आपले बोलणे आणि आपले वागणे एक होते तेव्हाच आपले व्यक्तिमत्व हे प्रभावी ठरते. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असे अनेक थोर पुरुष बघा, त्यांची बोलणे आणि वागणे म्हणजे टॉकिंग आणि ॲक्शन म्हणजे कथनी आणि करणेमध्ये एकरूपता होती. ते जसे बोलायचे तसे करायचे. मग त्यांच्या तरी आदर्श आपण ठेवायचं ना. मित्रांनो, एकंदरीत जेव्हा आपले बोलणे आणि वागणे एक होते तेव्हा आपले व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी ठरते आणि अशा व्यक्तींच्या शब्दांना वजन येतो आणि लोक त्यांच्या बोलण्यावर तेव्हाच विश्वास ठेवतात. मित्रांनो, संत तुकाराम महाराज असं म्हणतात की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
आणि या उलट लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण ही म्हण आहे. म्हणजे एकीकडे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले आणि दुसरीकडे त्याच्या उलट लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. याचा अर्थ केवळ बोलणे पुरेसे नाही, तर बोलणे कृतीत उतरवणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जसं आपण बोलतो तसं वागणं, तशी कृती करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, समाजाला बदलवायचं असेल तर त्याची सुरुवात ही स्वतःपासून झाली पाहिजे, स्वतःपासून झाली पाहिजे. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर आपणच जर स्वतःच जर या नियमाचे पालन केले तर ते इतरांना पाळायला आणि इतरांना सांगण्याचा नैतिक अधिकार मला आहे किंवा मला आहे, मला मिळतो तो. म्हणजे निष्कर्ष काय, तर लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण ही म्हण आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवते. ते कोणता धडा शिकवते, ते काय शिकवते, तर ते हे शिकवते, ते म्हणजे कथनी आणि करणीतील समानता. मित्रांनो, केवळ बोलघेवडेपणा पुरेसे नाही, तर आपल्या शब्दांना कृतीची जोड देणं अत्यंत आवश्यक आहे. ढोंगीपणा सोडून प्रामाणिकपणे जीवन जगणे हे खऱ्या अर्थाने ब्रह्मज्ञान आहे. जेव्हा आपले बोलणे आणि वागणे एक होते तेव्हाच आपण एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून जगासमोर येतो आणि समाजाला एक सकारात्मक दिशा देऊ शकतो. मित्रांनो, आजपासून आपण सर्वांनी असा संकल्प करूया की आपण जे काही बोलू तेच वागू, फक्त दुसऱ्यांना उपदेश न देता स्वतःच्या जीवनात त्या मूल्यांचे पालन करू. कारण खरा आदर्श तोच असतो ज्याचे विचार आणि कृती एक असते. तर मित्रांनो, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण या म्हणीचा आज आपण सविस्तर सखोल असा अर्थ बघितलेला आहे आणि या म्हणीप्रमाणे त्याचा जो अर्थ आहे तो आपण लक्षात घेतलेला आहे आणि यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कसं वागायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, जसं बोललं तशी कृती आपली असली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण एक चांगला व्यक्ती म्हणून, आपलं चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आपण जगासमोर येऊ. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला का, कसा वाटला, नक्कीच आपला अभिप्राय अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच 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 सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.